रायगड जिल्ह्यातील पेण येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची अनोखी दिवाळी. दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजीच्या पूर्वसंध्येला मनसेची पेण येथे अहिल्या महिला मंडळ वृद्धाश्रमातील वृद्ध आजी आजोबांच्या सानिध्यात अत्यंत आनंदमयी वातावरणात दिवाळी साजरी करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार व मनसे नेते अमित ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मनसे रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीपदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली तसेच मनसे महिला सेना तालुकाध्यक्ष गौरीताई पाटील, पेण तालुका उपाध्यक्ष प्रसाद पाटील, पंकज पाटील, नितेश पाटील, विजय पाटील, प्रशांत म्हात्रे, जिते विभाग अध्यक्ष विवेक घरत, वाशी विभाग अध्यक्ष सुहास पाटील, हमरापूर विभाग अध्यक्ष नमस्कार भगत, कासू उपविभाग अध्यक्ष आदित्य सुर्वे, तरणखोप शाखा अध्यक्ष रितेश पाटील, तांबडशेत शाखा अध्यक्ष पियुष पाटील, हर्षद पाटील तथा महाराष्ट्र सैनिक सदर कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सर्व वृद्ध आजी आजोबांनी कौतुक करून सन्माननीय राजसाहेबांना व मनसे पक्षाला शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिले. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अहिल्या महिला मंडळ तरणखोप येथे दिवाळीच्या निमित्ताने, ज्या दिवाळीच्या पूर्वसंध्येला आम्ही सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार व सन्मान्य मनसे नेते अमितसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्या महिला मंडळ येथे दिवाळीचा फराळ वाटप व भेटवस्तूंचं एक छोटंसं दिवाळीच्या निमित्त आम्ही आज साजरी केलेली आहे. आज सर्व जे वृद्ध आजी आजोबा यांना आम्ही ह्या भेटवस्तू देऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला त्यांनी खरंच प्रेम दिलं. तसंच येणाऱ्या काळामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे व अमित साहेब ठाकरे यांना भरघोस असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यश येवो याकरता शुभ आशीर्वाद व खूप सारं प्रेम दिलेलं आहे. आणि नक्कीच त्यांचे हे आशीर्वाद आणि प्रेम आम्हाला येणाऱ्या काळामध्ये खूप सारी प्रेरणा देईल एवढं नक्कीच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.